या रक्षाबंधनसाठी अगदी झटपट असे बनणारे आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. हे खव्याचे गुलाबजामुन आहेत, अगदी सॉफ्ट होतात आणि याचं साखरेचं पाक जो आहे तो अगदी परफेक्ट होतो. सगळं अचूक प्रमाण दिलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचे गुलाबजामुन अगदी परफेक्ट होतील. तर सगळ्यात आधी काय केलेलं आहे ना, आपण खवा आणला आहे मार्केटमधून. हा खवा अगदी फ्रेश आहे. मी हाताने मोडला तर तो इझिली मोडला गेला, पण तो जर मोडत नसेल तर तुम्ही ग्रेटरने किसून घ्या, चाळणी घ्या, कशाने पण तो किसून घ्या, नाही तर मिक्सरला लावून घ्या. पण हा असा मऊ झाला पाहिजे. तो खवा मऊ करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 5 चमचे, अर्धा किलोला 5 चमचे म्हणजे 75 ग्रॅम एवढा मैदा घेतलेला आहे. आता खवा आणि मैदा एवढे दोनच जिन्नस आपण गुलाबजामुन बनवण्यासाठी वापरतोय. तर प्रमाण कसं असावं, जर आपला खवा 1 किलो असेल तर त्याच्या 1/4 म्हणजेच पाव किलो एवढा मैदा असेल. आता अर्धा किलो आहे म्हणजेच 75 ग्राम एवढा मी मैदा घेतलेला आहे. तर अंदाजे 5 चमचे एवढा मैदा टाकलेला आहे. मैदा थोडा जास्त झाला तरी चालेल, पण खूप नका घालू, नाहीतर ते सॉफ्ट नाही होणार. म्हणून मी 5 चमचे सांगितले, फार झालं तर 6 चमचे त्याच्यावर तुम्ही ॲड करू नका. आता बघा किती छान गुलाबजामुनचा गोळा झालेला आहे. हा झाकून ठेवूयात. आता आपण साखरेचा पाक करूया. आता अर्धा किलोला मी इथे 2.5 वाटी, 1 वाटी पाव किलोची आहे, म्हणजेच हा 600 ते 650 ग्रॅम साखर वापरलेली आहे. आणि जेवढी साखर तेवढंच पाणी वापरलं आहे. एक्झॅक्ट 2.5 वाटी साखर आहे म्हणून 2.5 वाटीच इथे पाणी घेतलेलं आहे. आणि वेलची पूड इथे 2 ते 3 चमचे वेलची कुटून इथे टाकून दिलेले आहेत. हा पाक होतो तोपर्यंत आपण गुलाबजामुनचे गोळे करून घेऊयात. पाक म्हणजे काय, तर ती साखर फक्त मेल्ट झाली पाहिजे. साखर वितळली की वरून 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला तो पाक होऊ द्यायचा आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आता आपण अशा पद्धतीने बघा क्रॅक्स पण येत नाही, अगदी इझिली असे गुलाबजामुन आपले आपण बनवून घेतलेले आहेत. आता अर्धा किलो खव्याच्या प्रमाणात इथे 50 किलो गुलाबजामुन झालेले आहेत आणि पाकसुद्धा आपला तयार झालेला आहे. पाक बघू शकतात, फक्त साखर मेल्ट केली आहे, एक तारी पाक केलेला नाही आहे. आता आपण एक गुलाबजामुन तळून बघूया, कारण की खवा आहे तर तो खवा जो आहे मेल्ट होऊ शकतो तेलामध्ये. तेल एकदम कमी मंद आचेवर, गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवा आणि मग गुलाबजामुन टाकून बघा. बघा हा फुटला नाही आहे, म्हणजे आपले गुलाबजामुनचं परफेक्ट झालेलं आहे. आता मी याच्यात थोडे थोडे 5-6 5-6 गुलाबजामुन टाका, जास्त नको. आणि असा चमचा आजूबाजूने गोल गोल फिरवा. याच्यामुळे काय होतं ना, गुलाबजामुन फुलतात छान आणि आतपर्यंत छान शिजतात आणि लो फ्लेमवर असल्यामुळे पूर्ण मध्येपर्यंत शिजतील आणि असं फिरवत असल्यामुळे चमचा ते अगदी गोल येतात आणि सगळ्या बाजूंनी एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन तळले जातात.
तर जोपर्यंत गुलाबजामुन तळते, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकतात अशा पद्धतीने छान गुलाबजामुनला अगदी परफेक्ट असा कलर आलेला आहे. तुम्हाला डार्क हवा असेल तर करू शकतात, पण मला कॉन्फिडन्स आहे की आतपर्यंत छान हे गुलाबजामुन शिजलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सगळे गुलाबजामुन इथे मी शिजवून घेतलेले आहेत आणि ते तळताना मीडियम फ्लेमवर, जर फ्लेम हाय झालं की त्याचा कलर चेंज होतो आणि आतून कच्चे राहतात. आता साखरेचा पाक कोमट आहे, गुलाबजामुनसुद्धा तळलेले बॉल्स कोमट आहेत आणि पाकसुद्धा कोमट आहे. आता हे आपण बॉल्स साखरेच्या पाकात सोडून देऊयात आणि याला आपण झाकून देऊया. आता एका तासांनी मी तुम्हाला दाखवते. बघू शकतात गुलाबजामुनमध्ये पाक बऱ्यापैकी मुरलेला आहे आणि पाकसुद्धा एकदा इतका परफेक्ट झाला आहे ना की कमी नाही जास्त नाही, आणि हे छान सॉफ्टसुद्धा झालेले आहेत गुलाबजामुन. तर आता अजून याला आपण 3 ते 4 तास कमीत कमी किंवा रात्रभर तुम्ही ठेवलं तर एकदम उत्तम, म्हणजे तो पाक आतपर्यंत छान मुरेल. आता हे बघू शकतात किती छान सॉफ्टनेस याला आलेला आहे. आता मी तुम्हाला एक गुलाबजामुन आतून किती तळला गेला आणि किती मुरला आहे ते सुद्धा दाखवते. 4 तासानंतर हे गुलाबजामुन असे दिसतात, आतमध्ये छान मुरलेले आहेत.
काय झालं?